ग्रेग चॅपल यांनी ई एस पी एन क्रिक इन्फोसाठी त्यांच्या कॉलममध्ये लिहिले की सचिन तेंडुलकरला तरुण वयात केवळ प्रतिभेमुळे यश मिळाले नाही, तर त्याच्याकडे एक मजबूत आधार प्रणाली देखील होती. एक शांत स्वभाव, एक समजूतदार प्रशिक्षक, एक कुटुंब ज्याने त्याला जागतिकतेच्या सर्कसपासून वाचवलं. दुसरीकडे विनोद कांबळी, जो तितकाच प्रतिभावान आणि कदाचित अधिक भडक होता, त्याला प्रसिद्धी आणि शिस्त यांचा समतोल साधण्यासाठी संघर्ष करावा लागला. पृथ्वी शॉ हा आणखी एक खेळाडू आहे जो बाहेर पडला आहे, पण तरीही तो पुन्हा वरच्या स्थानावर पोहोचू शकतो. खरं तर विनोद कांबळी आणि पृथ्वी शॉ एकेकाळी भारतीय क्रिकेटचे भविष्य मानले जात होते, परंतु अल्पावधीतच ते भरकटल्याचं दिसून आलं. हे दोन्ही खेळाडू त्यांच्या प्रतिभेचा योग्य वापर करू शकले नाहीत. विनोद कांबळीच्या क्रिकेट कारकिर्दीची सुरुवात सचिन तेंडुलकरपासून झाली, पण कांबळी मैदानाबाहेर गोष्टी हाताळण्यात अयशस्वी झाला आणि दारूच्या व्यसनामुळे त्याचे करिअर उद्ध्वस्त झाले. पृथ्वी शॉनेही खूप कमी वयात भारतासाठी तिन्ही फॉर्मॅटमध्ये पदार्पण केले, पण सध्या तो वरिष्ठ संघाच्या योजनांमध्ये कुठेही नाही. वादांमुळे पृथ्वी शॉची बरीच चर्चा झाली आहे.